श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आत्ता जे आहे ते नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. तर आता आज तिसरी माळ आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही कोणत्या सेवा करणार, तर श्री दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे तो कोणत्याही पूजा साहित्याच्या स्टॉलवर किंवा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या स्टॉलवर हा भेटून जाईल. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे ते पुस्तक आहे, ते पुस्तक आपल्याला घरी आणायचं आहे. तो जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं जर तुम्ही वाचन केलं, तुम्ही चौदा पाठ जर केले आत्ता राहिलेले एक पाच दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्ये, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कुलदेवी ही प्रसन्न राहणार आहे आणि देवीचा वर्चस्व तुमच्या घरावर नक्कीच आनंद देणारा असणार आहे. तुमच्या घरात कधीही पैशाची टंचाई भासणार नाही. शक्यतो होतं असं की लोक जे आहेत ते मानसन्मान करत नाहीत. मानसन्मान न केल्याने तुम्ही जर तुमच्या आईवडिलांना जर भेटायलाच गेले, त्यांनी जर तुम्हाला जन्म दिला आणि तुम्ही त्या आईवडिलांना भेटायला गेलेच नाही तर आईवडिलांना नक्कीच राग येत असतो. त्याचप्रमाणे कुलदेवी आणि कुलदैवत हे आपले आईवडील आहेत, यांनासुद्धा राग येत असतो. त्यामुळे आपण तीन वर्षातून एक वर्षातून एकदा तरी मानसन्मान करून यावा. जर करता नाही आला काही कारणास्तव तर तुम्ही नक्कीच घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ महिलेने करावं. मंगळवार शुक्रवार तुम्ही केले तर अतिउत्तम. जर होत नसतील तर आत्ता नवरात्र उत्सव चालू आहे, या नवरात्र उत्सवामध्ये तरी चौदा पाठ कमीत कमी करा. जमत असेल ते तेवढे केले तरी चालेल, एक दोन तीन तेवढे झाले तरी नक्की चालेल. फक्त या नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीची पूजाही करायची आहे. तुम्हाला ग्रंथ हा स्क्रीनवर दिसत असेल, याप्रमाणेच तुम्हाला सेवा करायची आहे. तर भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.